नमस्कार, माझे पूर्ण नाव यशोरुण चौधरी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जैतपूर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव तन्मय दीपक मेंढे. मी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जैतपूर, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे पूर्ण नाव तन्मय चारुदत्त मेंढे आहे. मी वर्ग सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जैतपूर आहे.
आम्ही इको फ्रेंडली ड्रिलर हे वस्तू बनवले आहे. याच्यामध्ये लागणाऱ्या याला बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि हे खूप कमी वेळात बनते. खूप साहित्य पण खूप कमी लागतात. त्यामध्ये एक खिळा, एक चाक, एक पाटी आणि एक काठी एवढे सामान याला बनवायला लागतात. याला बनवायचे कसे ते म्हणजे या पाटीच्या दोन्ही बाजूला दोन छिद्र करायचे आणि या काठीच्या एका टोकाला खिळा टाकायचा, बिचात चाक लावायचा आणि एक धागा त्याच्यामध्ये असा लटकवायचा आणि हे मग तयार होते. याच्यापासून आपल्याला इलेक्ट्रिसिटी पण लागत नाही. हे बिना इलेक्ट्रिसिटीचे पण चालते आणि हे जिथे हे एका लाकडावर छिद्र करण्यासाठी हे कामात येते. याचे वापर कोणत्याही लाकडी वस्तूवर छिद्र पाडण्यासाठी केला जातो. ज्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी पोहोचत नाही त्या ठिकाणी आपण याला नेऊ शकतो आणि याच्यापासून आपण कोणत्याही लाकडी वस्तूवर छिद्र पाडू शकतो. याच्यापासून प्रदूषण पण होत नाही आणि हे बिना इलेक्ट्रिसिटीचे चालते. आपण बघू शकता या पाटीले कसे छिद्र पडले आहे. Thank you, धन्यवाद.